स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की आपण जाणता, या यूट्यूब चॅनलचा उद्देश हा आहे की जे नवीन म्युच्युअल फंड गुंतवणूकदार आहेत त्यांना म्युच्युअल फंडांमधील गुंतवणुकीविषयी अत्यंत साध्या आणि सरळ शब्दात ज्या कठीण कल्पना आहेत त्या एक्सप्लेन करणं किंवा त्यांना समजावून देण्याचा प्रयत्न करणं. माझं नाव परेश आहे. मी एक NISM certified आणि AMFI registered mutual fund distributor आणि ॲडवायझर आहे. हा माझा ARN number आहे 334516. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक फार इंटरेस्टिंग अशा कॅटेगरीबद्दल बोलणार आहोत आणि जिचं नाव आहे व्हॅल्यू म्युच्युअल फंड कॅटेगरी. पुढे जाण्याआधी हा डिस्क्लेमर फार जरुरी आहे की म्युच्युअल फंडांमधील गुंतवणूक ही बाजार जोखमींच्या अधीन असते आणि कुठल्याही म्युच्युअल फंड स्कीमचा मागील परफॉर्मन्स तुम्हाला गॅरंटी देत नाही किंवा शाश्वती देत नाही की भविष्यात सुद्धा असाच परफॉर्मन्स येत राहील. तर कुठलाही नवीन म्युच्युअल फंड गुंतवणूकदार जेव्हा बाजारात येतो तेव्हा तो एकदम गोंधळून जातो, कारण की कित्येक कॅटेगरी आहेत, flexi cap, mid cap, large cap, ELSS, multi cap, hybrid debt. तुम्ही जर कुठल्याही म्युच्युअल फंड कंपनीच्या वेबसाईटवरती गेलात तर तिथे कमीत कमी तुम्हाला एक 50-60 प्रकारच्या वेगवेगळ्या टाईपच्या स्कीम्स किंवा योजना दिसतील. तर गोंधळून जायला होतं की आता आपण याच्यात कुठल्या योजनेत गुंतवणूक करावी. आपण जवळपास मागील एक 8-10 वर्ष ऐकत आलेलो आहे की म्युच्युअल फंड सही आहे, म्युच्युअल फंड सही आहे, म्हणजे म्युच्युअल फंड बरोबर आहेत. आणि ते खरंच आहे की म्युच्युअल फंड नक्कीच बरोबर आहेत. खास करून तेव्हा जर तुम्हाला शेअर बाजारात गुंतवणुकीविषयी जर काही जास्त माहिती नसेल किंवा तुम्ही पहिल्यांदाच गुंतवणूक करत असाल तर म्युच्युअल फंड हे तुमच्यासाठी नक्कीच एक चांगला पर्याय आहे. मात्र प्रत्येक स्कीम किंवा प्रत्येक योजना ही प्रत्येकासाठी चांगली नसते. तुमच्या गुंतवणुकीचा कालावधी, गुंतवणुकीचा उद्देश, तुम्ही किती जोखीम घेऊ शकता यानुसार काही स्कीम्स असतात ज्या तुमच्यासाठी चांगल्या असतात, काही स्कीम्स असतात ज्या तुमच्यासाठी चांगल्या नसतात. तर हेच काम असतं एका म्युच्युअल फंड गुंतवणूकदार सल्लागाराचं. या व्हिडिओच्या अखेरीस मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देईन आणि तुम्हाला समजा म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करण्याची इच्छा असेल आणि तुम्हाला तुमच्यासाठी कुठल्या योजना चांगल्या आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला त्या नंबरवरती संपर्क करा, मी नक्कीच तुमची मदत करेन. तर आता आपण पाहणार आहोत व्हॅल्यू म्युच्युअल फंड्स काय आहेत. तर बेसिकली व्हॅल्यू म्युच्युअल फंड्स हे व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंट म्हणून एक फिलॉसॉफी आहे किंवा फ्रेमवर्क आहे किंवा गुंतवणुकीची रणनीती आहे. तर ते या फ्रेमवर्कनुसार गुंतवणूक करतात. तर हे जे फ्रेमवर्क आहे ते अमेरिकेमध्ये कोलंबिया बिझनेस स्कूल आहे, फार जुनं आणि अत्यंत लोकप्रिय असं बिझनेस स्कूल आहे. आपल्या इथे जसे मॅनेजमेंट स्कूल्स म्हणतात त्याला. तर तिथे दोन प्रोफेसर होते, बेंजामिन ग्रॅहम आणि डेव्हिड डॉड, यांनी हे फ्रेमवर्क डेव्हलप केलं 1934मध्ये. 1934मध्ये जेव्हा किंवा त्याच्या आधी जेव्हा लोक शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायचे तर त्याच्यासाठी काही असं एक ठराविक पद्धत नव्हती. ऐकीव माहितीवरती किंवा स्वतःच्या अंदाजानुसार बहुतेक लोक जे असतात ते गुंतवणूक करायचे. तर हे जे दोन प्रोफेसर होते त्यांनी जगात सर्वप्रथम गुंतवणुकीला एक आकार देण्याचा प्रयत्न केला, एक नियम किंवा एक चौकट बसवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की समजा तुम्ही या चौकटीत राहून या निकषाच्या आधारावर समजा कंपन्यांच्या शेअरमध्ये गुंतवणूक कराल तर तुम्हाला चांगला परतावा मिळण्याची अपेक्षा आहे. आज जगात जे कोणी सर्वाधिक नावाजलेले आणि सर्वात यशस्वी असे गुंतवणूकदार आहेत त्याच्यातले बरेचसे गुंतवणूकदार हे व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंट फॉलो करतात. काही नावं मी इथे दिलेली आहेत. वॉरन बफेचं नाव तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. तर वॉरन बफे हे ॲक्च्युली बेंजामिन ग्रॅहमचे शिष्य होते कोलंबिया बिझनेस स्कूलमध्ये. वॉरन बफे यांनी पब्लिकली हे जाहीर केलेलं आहे की त्यांना आत्तापर्यंत गुंतवणुकीत जे काही यश मिळालेलं आहे, जो काही पैसा त्यांनी स्वतःसाठी आणि आपल्या इन्व्हेस्टरसाठी बनवलेला आहे, त्याचं पूर्ण श्रेय हे या व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफीलाच जातं. चार्ली मंगर हे अजून एक नावाजलेले गुंतवणूकदार, गेल्याच वर्षी यांचं निधन झालं. ते वॉरन बफे यांचे बिझनेस पार्टनर होते. पीटर लिंच यांच्यावर या चॅनलवरती आपण एक व्हिडिओ ऑलरेडी तयार केलेला आहे. त्यांनी गुंतवणूकदारांना काय सल्ले दिलेले आहेत आपल्या अनुभवानुसार. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पाहावा. त्याच्यातून तुम्हाला नक्कीच काही चांगले सल्ले मिळू शकतील की कुठली म्युच्युअल फंड स्कीम निवडावी, कशी निवडावी, गुंतवणुकीचा कालावधी कसा ठेवावा. तर पीटर लिंच ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नाही त्यांना एक संक्षिप्त सांगतो की हे जगातील सर्वात यशस्वी म्युच्युअल फंड मॅनेजर. यांनी अमेरिकेमध्ये एक मजेलन फंड म्हणून एक म्युच्युअल फंड स्कीम होती, त्याचे ते फंड मॅनेजर होते आणि या स्कीमचे ते 13 वर्ष फंड मॅनेजर होते आणि या 13 वर्षात त्या म्युच्युअल फंड स्कीमनी सरासरी 29.2% या दराने परतावा दिला होता. हे बघा, अमेरिकेसारख्या शेअर बाजारात जिकडे जगभरातले गुंतवणूकदार आहेत, मोठे मोठे गुंतवणूकदार आहेत, शेअर बाजाराची जी क्षमता आहे, कपॅसिटी म्हणतात किंवा डेप्थ म्हणतात, म्हणजे मार्केट कॅपिटलायझेशन आहे, ते बाकी कुठल्याही जगातील शेअर बाजारापेक्षा 4 ते 5 पटींनी जास्त आहे. अशा शेअर बाजारात एखादा म्युच्युअल फंड मॅनेजर जर 29.2% या सरासरी दराने परतावा देत असेल, तो पण 13 वर्षे एवढ्या लांब कालावधीसाठी, तर नक्कीच हा एक चमत्कारच म्हटला पाहिजे. आणि पीटर लिंच यांनी सुद्धा कित्येक वेळा म्हटलं आहे की ते हे व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंट ही जी फिलॉसॉफी आहे त्याचे पुरस्कर्ते आहेत, त्याचे शिष्य आहेत. तर सांगण्याचा उद्देश हा आहे की व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग ही जी फिलॉसॉफी आहे किंवा एक नियमांची चौकट आहे, ज्या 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 नियमांच्या चौकटीच्या अधीन राहून आपण गुंतवणूक करतो, हे फार जुनी पद्धत आहे आणि ती नावाजलेली पद्धत आहे आणि ते प्रूव्ह पण झालेलं आहे की ही जी पद्धत आहे त्याच्याने समजा तुम्ही गुंतवणूक केलीत तर तुम्हाला चांगले रिटर्न्स मिळतात. तर व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे काय आहे आता आपण बघूया.
एकदम सोप्या शब्दात जर सांगायचं झालं तर व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग म्हणजे कमी दरात खरेदी करा आणि जास्त दरात विका. अत्यंत सोप्या शब्दात सांगायचं झालं तर. तर बेसिकली याचं काय म्हणतं की identifying undervalued companies that are trading below their intrinsic value. Intrinsic value म्हणजे काय? रास्त किंमत. एका कंपनीच्या शेअरची रास्त किंमत किती आहे हे आपण ठरवायचं आणि समजा आत्ता समजा त्या शेअर बाजारात त्या कंपनीचे शेअर त्यापेक्षा कमी किमतीत उपलब्ध असतील तर ते शेअर खरेदी करायचे आणि ठेवून द्यायचे. कारण की आपल्याला माहिती आहे एखादी कंपनी चांगली असेल आणि आपल्या अंदाजानुसार ती रास्त किमतीच्या खाली समजा उपलब्ध असेल तर आज ना उद्या त्या कंपनीचे शेअर त्या रास्त किमतीवरती जाणारच आहे, त्यावेळेला आपल्याला नफा होईल. आता रास्त किंमत कशी काढायची? तर हे बघा, शेअर बाजार जे आहे ते कित्येक लोकांना असं वाटतं की हे म्हणजे ब्लॅक मॅजिक, म्हणजे काहीतरी जादूटोणा आहे किंवा याच्यात काहीतरी काळं बेरं आहे किंवा शेअर बाजार म्हणजे जुगार आहे, असं कित्येक लोकांची समजूत असते. आणि या समजुतीला तडा देण्याचं काम कित्येक महान गुंतवणूकदारांनी केलेलं आहे. तर एखाद्या शेअरची किंमत कशी ठरवली जाते किंवा रास्त किंमत कशी ठरवली जाते याच्यासाठी एक वेल रिसर्च, म्हणजे ज्याच्यावरती खूप रिसर्च झालेला आहे, त्याच्यावरती खूप अभ्यास झालेला आहे, अशा कित्येक मेथड्स आहेत, कित्येक पद्धती आहेत. त्याच्यातल्या एक दोन पद्धती मी ते लिहिलेल्या आहेत. DCF valuation म्हणा किंवा कॉम्परेबल्स म्हणा, या पद्धतींच्या काय आहेत, ते कसं करतात, हा व्हिडिओ हे त्याच्यासाठी चांगलं माध्यम नाही आहे किंवा ही चांगली वेळ नाही त्याच्यात घुसण्यासाठी, कारण की नाहीतर हा व्हिडिओ खूप किचकट होईल आणि खूप लांब होईल. तर एवढंच लक्षात ठेवा की एखाद्या कंपनीच्या शेअरची रास्त किंमत आपल्याला ठरवता येते आणि त्याच्यासाठी वेल रिसर्च आणि ज्यांच्यावरती खूप अभ्यास झालेला आहे अशा पद्धती आहेत. फायनान्शियल अनालिसिस म्हणतात, फायनान्शियल व्हॅल्युएशन म्हणतात. तर या सगळ्या पद्धती आपण फॉलो केल्या तर आपल्याला एक रेंज मिळते. कुठल्याही कंपनीच्या शेअरचं तुम्ही असं अनालिसिस करू शकता आणि तो अभ्यास झाल्यानंतर तुम्हाला एक रेंज मिळते की या कंपनीच्या शेअरची रास्त किंमत समजा 90 ते 100च्या दरम्यान आहे आणि आत्ता शेअर बाजारात तो शेअर समजा 70 रुपयाला मिळत असला तर तो शेअर घ्यावा, कारण की आपल्याला माहिती आहे कधी ना कधी तो शेअर 70वरून 90 ते 100 या रेंजमध्ये जाणार आहे आणि जेव्हा तो जाईल तेव्हा आपण प्रॉफिटमध्ये असू. तर या व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंट पद्धतीचं एक मुख्य खासियत म्हणा ती ही आहे की त्यांचा फोकस ऑन क्वालिटी. व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंटचं बेसिक फिलॉसॉफी अशीच आहे की आपल्याला चांगल्या कंपन्यांचे शेअर खरेदी करायचे आहेत, ते भलेही कमी किमतीत असोत किंवा ते भलेही त्यांची मुवमेंट जास्त नसो, शेअर जास्त वरखाली होत नसावेत किंवा ते मध्येच उसळत नसावेत किंवा त्यांनी मागच्या 2-3 वर्षात कदाचित चांगला परतावा दिला नसेलही, मात्र जर कंपनी चांगली असेल, त्यांचा बिझनेस चांगला असेल आणि त्यांची मॅनेजमेंट किंवा प्रमोटर चांगले असतील तर अशा कंपन्यांचे शेअर आपण खरेदी आणि जर त्यांची किंमत, शेअरची किंमत ही त्यांच्या रास्त किमतीपेक्षा कमी भावात जर ते उपलब्ध असतील तर अशा कंपन्यांचे शेअर जरूर खरेदी करावेत. आता क्वालिटी, फोकस ऑन क्वालिटी हे एक फार महत्त्वाचं लक्षण आहे. आणि जसं त्याच्यात मी 3 पॅरामीटर टाकले इथे मेन्शन केलेले आहेत, तर अजूनही बरेच पॅरामीटर्स आहेत, मात्र हे 3 मुख्य पॅरामीटर्स आहेत किंवा 3 मुख्य लक्षणं आहेत. तर याच्यातलं तुम्हाला कळेल की बिझनेस तर ठीक आहे, आपण ठरवू शकतो बिझनेस चांगला आहे की नाही, आपण त्या इंडस्ट्रीविषयी अभ्यास करू शकतो, त्याचा ग्रोथ रेट किती आहे, भविष्यात त्याचा ग्रोथ रेट किती किती राहणार आहे, कंपनीचं बिझनेस मॉडेल काय आहे, हे आपण अभ्यास करू शकतो. फायनान्शियल तर नक्कीच ते तर पूर्णपणे नंबर्सच आहेत, त्याच्यात संख्याच असतात फायनान्शियल अनालिसिसमध्ये, कंपनीचे बॅलन्स शीट म्हणा किंवा कंपनीचे इन्कम स्टेटमेंट म्हणा. मात्र मॅनेजमेंट आपण कसं, मॅनेजमेंटचा किंवा प्रमोटरचा आपण कसा अभ्यास करू शकतो, तर हा एक खूप महत्त्वाचा पॅरामीटर आहे. कित्येक लोक या पॅरामीटरकडे लक्ष देत नाहीत आणि बाकीच्या सगळ्या पॅरामीटरकडे बघतात. तर व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंटचं बेसिक फिलॉसॉफी अशी आहे की असे मॅनेजर्स किंवा असे प्रमोटर्स ज्यांची वर्तणूक भूतकाळात चांगली राहिली आहे आणि ज्यांनी कधीही वाम मार्गाचा म्हणतात किंवा काळ्या मार्गाचा पर्याय निवडला नाहीये, अशा कंपन्यांच्या शेअरमध्ये किंवा आपण गुंतवणूक करावी. जर एखाद्या कंपनीचा प्रमोटरचा इतिहास असेल की त्यांची वर्तणूक चांगली नाही आहे किंवा ते काहीतरी वेड्या वाकड्या मार्गाने त्यांनी पैसे कमवलेले आहेत किंवा त्यांच्यावरती खूप खटले चालू असतील काही कारणांसाठी, अशा कंपन्यांच्या शेअरमध्ये एक चांगला व्हॅल्यू इन्व्हेस्टर कधीही गुंतवणूक करणार नाही. मग त्या कंपनीचा बिझनेस कितीही चांगला असो किंवा त्यांची बॅलन्स शीट किंवा इन्कम स्टेटमेंट कितीही चांगलं असो. कारण की शेवटी नियत हा जो शब्द आहे हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा तो वापरतात. तर ही नियत जी असते किंवा माणसाचा बेसिक स्वभाव जो असतो तो फार महत्त्वाचा असतो. ज्याच्या स्वभावातच चोरीमारी लिहिलेली आहे किंवा ज्याचा स्वभावच असा आहे की लोकांना फसवायचा, असा माणूस जर एखाद्या कंपनीचा प्रमोटर असेल किंवा असा माणूस एखाद्या कंपनीच्या लीडरशिप पोझिशनमध्ये असेल तर त्या कंपनीची आर्थिक परिस्थिती किती चांगली असू दे सध्या, आज ना उद्या त्या कंपनीची आर्थिक परिस्थिती खराब होणारच आहे. कारण की जेव्हा अशी माणसं एखाद्या कंपनीच्या लीडरशिपमध्ये असतात किंवा एखाद्या कंपनीचे प्रमोटर असतात, ज्यांचा स्वभावच आहे चोरीमारीचा किंवा पैशांची अफरातफर करण्याचा, अशी कंपनी कधीच पुढे चांगलं चालू शकत नाही. त्यामुळे व्हॅल्यू इन्व्हेस्टर जो असतो, एक ट्रू व्हॅल्यू इन्व्हेस्टर असतो, तो कधीही अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये निवड करणार नाही. किंवा एखादी कंपनी त्याच्या पोर्टफोलिओमध्ये असेल आणि जर त्यांना कळलं की या कंपनीचे मॅनेजमेंट आणि प्रमोटर्स जे आहेत त्यांची नियत चांगली नाही, त्यांचा स्वभाव चांगला नाही, तर ते शेअर तात्काळ आणि ताबडतोब काढून टाकतात.
हे एक थिओरिटिकल फ्रेमवर्क नाही आहे. जर तुम्ही मागील काही वर्षात बाजारातील परिस्थिती पाहिली तर कित्येक वेळा अशी स्कॅन्डल म्हणजे भानगडी ज्या असतात बाजारातल्या त्या उघडकीस आलेल्या आहेत. जेव्हा कंपनीच्या प्रमोटरनी पैसा दुसऱ्याच कारणासाठी वळवला, मायनॉरिटी इन्व्हेस्टरना ते चांगलं ट्रीट करत नाहीत किंवा मायनॉरिटी इन्व्हेस्टरशी ते अन्याय करतात. मायनॉरिटी इन्व्हेस्टर म्हणजे कोण, की तुमच्या आमच्यासारखे लोक ज्यांची कंपनी शेअर होल्डिंग जास्त 1, 2, 3, 4% एवढीच असते, त्यांना अल्पसंख्य गुंतवणूकदार सुद्धा म्हटलं जातं. मराठीत तो शब्द आहे अल्पसंख्य गुंतवणूकदार. तर अशा गुंतवणूकदारांच्या हाती काही नसतं. एखाद्या कंपनीत समजा प्रमोटर ग्रुपची 70% शेअर होल्डिंग असली आणि बाकीचे 30% जरी किती मोठे गुंतवणूकदार असले तरी जेव्हा कंपनीत वोट होतं, एखादा नवीन निर्णय घ्यायचा आहे आणि तो समजा सामान्य गुंतवणूकदारांच्या हितासाठी नाही आहे, मात्र प्रमोटरची कंपनी गुंतवणूक 70% असल्यामुळे त्याच्याकडे मेजॉरिटी असते आणि तो कुठलाही निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे हा जो पॅरामीटर आहे मॅनेजमेंट किंवा प्रमोटर क्वालिटी हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मी याच्यावरती जास्त वेळ का घालवतोय, कारण की तुम्ही नवीन गुंतवणूकदार आहात. त्यामुळे समजा तुम्ही एखाद्या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करत असाल किंवा एखाद्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करत असाल तर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली तर जो फंड मॅनेजर असतो तो या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देतो. मात्र तरीही तुम्हाला लक्ष देणं जरुरी आहे की एखादी कंपनी जेव्हा शेअर बाजारात तुम्ही बातमी ऐकता की त्यांनी एखादे निर्णय घेतले ते सामान्य गुंतवणूकदाराच्या हिताविरुद्ध होते, तर अशा कंपन्यांमध्ये शक्यतो गुंतवणूक करू नये ज्यांनी अल्पसंख्य गुंतवणूकदार किंवा मायनॉरिटी शेअर होल्डरना अन्यायकारक वर्तणूक आहे त्यांची किंवा ते त्यांचं ऐकत नाहीत, तर अशा कंपन्यांच्या शेअरमध्ये गुंतवणूक कधीही करू नये. अजून एक मुख्य भाग आहे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचा की ही लाँग ओनली इन्व्हेस्टमेंट स्टाईल आहे. म्हणजे व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगमध्ये जर तुम्हाला परतावा पाहिजे असेल तर त्याला खूप वेळ द्यावा लागतो, कारण की हे असे शेअर असतात जे अंडर व्हॅल्यूड असतात. शेअर बाजारात जास्त लोकांना या शेअरविषयी माहिती नसते आणि तुम्ही अशा वेळेला ते शेअर खरेदी केलेले असतात जेव्हा ते त्यांच्या रास्त किमतीच्या खाली उपलब्ध असतात आणि जास्त लोकांना माहिती नसते. त्यामुळे काही वर्ष द्यावी लागतात त्या कंपनीला आपला परफॉर्मन्स सुधारण्यासाठी, बाकीच्या गुंतवणूकदारांना या कंपनीबद्दल माहिती मिळण्यासाठी. मात्र एकदा त्या कंपनीचा परफॉर्मन्स अजून चांगला झाला आणि अधिकाधिक लोकांना त्या कंपनीची माहिती झाली तर त्या कंपनीचे शेअर जे असतात लॉंग दूरच्या कालावधीमध्ये नक्कीच चांगला परतावा देतात. तर अमेरिकेमध्ये असे खूप स्टडी झालेले आहेत, अभ्यास झालेले आहेत, रिसर्च झालेले आहेत, त्यांनी कन्सिस्टंटली दाखवलेलं आहे. म्हणजे लगातार प्रत्येक अभ्यास किंवा रिसर्चनी हे प्रूव्ह केलेलं आहे की व्हॅल्यू स्टॉक्स जे असतात एका दीर्घ कालावधी म्हणजे आपण 20 ते 30 वर्षाचा कालावधी पकडतोय, त्या कालावधीमध्ये जे व्हॅल्यू स्टॉक्स असतात त्यांनीच सर्वाधिक परतावा दिलेला आहे, शेअर बाजारापेक्षाही जास्त परतावा दिलेला आहे. तर मुख्य म्हणजे हे स्टॉक आपल्याला ओळखता यायला पाहिजेत आणि त्याच्यासाठी अभ्यास चांगला असणं जरुरी आहे. तर उजव्या बाजूला जो बॉक्समध्ये मी लिहिलेलं आहे तो बेसिकली हे सारांश आहे या व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग फिलॉसॉफीचा. तर आपल्याला एका छोट्या कालावधीसाठी वाटू शकतं की स्टॉक मार्केट म्हणजे सट्टा आहे किंवा जुगार आहे, कारण की आपण बघतो कित्येक कंपनीचे शेअर महिन्यात डबल होतात, तिप्पट होतात, चौपट होतात 2-3 महिन्यामध्ये. तुम्हाला सुद्धा कदाचित अशा हॉट टिप येत असतील SMS वरती म्हणा किंवा व्हॉट्सॲपवरती, या कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करा, एका महिन्यात पैसे डबल. तर ठीक आहे, यांना ऑपरेटर स्टॉक म्हणतात. या स्टॉकमध्ये खरोखर क्वालिटी काही नसते. हे जनरली जे शेअर मार्केटमध्ये, शेअर बाजारामध्ये असे अफरातफर करणारे लोक असतात तेच अशा शेअरमध्ये गुंतवणूक करतात, तेच अशा त्या शेअरच्या किमती वाढवतात. मात्र काही कालावधीनंतर हे सगळे शेअर जे असतात ते क्रॅश होतात आणि सामान्य गुंतवणूकदारांचं त्याच्यात खूप नुकसान होतं. तर व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचं बेसिक सारांश हा आहे की एक दीर्घ कालावधीमध्ये अशाच कंपन्या चांगलं काम करतात ज्यांचं बिझनेस मॉडेल चांगलं आहे, ज्यांचे फायनान्शियल चांगले आहेत आणि ज्यांचे प्रमोटर किंवा मॅनेजमेंट ग्रुप जो आहे तो चांगल्या स्वभावाचा आणि एक इंटेग्रिटी म्हणतात, म्हणजे ऑनेस्टी किंवा जे आपल्या व्यवहारामध्ये अत्यंत ट्रान्सपरंट, पारदर्शक ज्यांचा व्यवहार आहे, अशाच कंपन्या लाँग टर्ममध्ये यशस्वी होतात. जर हे तीन पॅरामीटर किंवा अजून बरेचसे पॅरामीटर, मात्र हे तीन मेन पॅरामीटर आहेत, मॅनेजमेंट, बिझनेस आणि फायनान्शियल, या तिन्ही पॅरामीटरमध्ये जर क्वालिटी नसली तर अशा कंपन्या दीर्घ कालावधीमध्ये तुम्हाला कधीच चांगला परतावा देऊ शकत नाहीत. तर याच्यावरती एक पुस्तक लिहिलेलं आहे बेंजामिन ग्राहम, ज्यांचं नाव आपण बघितलं, हे प्रोफेसर होते कोलंबिया बिझनेस स्कूलमध्ये. त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे the intelligent investor, आणि जगातील सगळ्या यशस्वी गुंतवणूकदारांनी हे पुस्तक वाचलेलं आहे आणि या पुस्तकाचा त्यांनी फार प्रचार केलेला आहे. याला बायबल ऑफ व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग असं म्हटलं जातं आणि हे माझे शब्द नाहीत, कित्येक मोठ्या मोठ्या गुंतवणूकदारांनी असं म्हटलेलं आहे. तर या पुस्तकाची जी प्रस्तावना आहे ती वॉरन बफे साहेबांनी लिहिलेली आहे आणि हे त्यांचे शब्द आहेत जे मी इथे लिहिलेले आहेत. हा व्हिडिओ इथे पॉज करा आणि हे वाचून घ्या. इंग्लिशमध्ये असलं तरी थोडंफार तुम्हाला समजून जाईल. तर सांगण्याचं कारण हे आहे की जर तुमच्याकडे वेळ असला तर हे पुस्तक जरूर वाचा. याचं मराठी भाषांतर सुद्धा उपलब्ध आहे ॲमेझॉन म्हणा किंवा फ्लिपकार्टवरती. तर थोडं मोठं पुस्तक आहे आणि असणारच, कारण की इकडे त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, एक फ्रेमवर्क आखून दिलेलं आहे की गुंतवणूक कशी करावी. ते काय तुम्ही कोणी तुम्हाला 20-25 पानांमध्ये सांगू शकत नाही. तर हे पुस्तक वाचायला कदाचित तुम्हाला 40 तास लागतील, 50 तास लागतील, 60 तास लागतील, मोठं पुस्तक आहे. मात्र एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो की तुमच्या गुंतवणुकीचा जो प्रवास आहे त्याच्यामधले हे सर्वाधिक मौल्यवान 40 ते 50 तास असतील जे तुम्ही हे पुस्तक वाचण्यात खर्च कराल. हे नक्कीच मी तुम्हाला गॅरंटी देतो. या पुस्तकात बरंच काय काय चांगलं लिहिलेलं आहे. कदाचित याच्यावरती भविष्यात मी एक व्हिडिओ बनवीन सुद्धा की या पुस्तकातले सर्वात मौलिक सल्ले काय आहेत. मात्र वॉरन बफे हे जे बेंजामिन ग्राहम यांचे शिष्य होते त्यांनी त्याची प्रस्तावना लिहिलेली आहे. ही प्रस्तावना वाचा, पूर्ण नाही आहे, त्याच्यातले काही महत्त्वाचे भाग मी इथे दिलेले आहेत. तर जर तुम्हाला वेळ मिळाला तर हे पुस्तक नक्की वाचा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर व्हॅल्यू फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट का करावी? तर पहिली गोष्ट म्हणजे प्रूव्हन इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफी. तिकडे अमेरिकेमध्ये जवळपास 80 वर्षापेक्षा जास्त वर्षाचा डेटा उपलब्ध आहे आणि हे पूर्णपणे व्हेरीफाईड झालेलं आहे, म्हणजे साबित झालेलं आहे म्हणतात ना की लाँग टर्ममध्ये व्हॅल्यू स्टॉक्सनीच किंवा व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंट फिलॉसॉफीने सर्वाधिक जास्त रिटर्न दिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ. या फ्रेमवर्कमुळे जे कमी किमतीचे स्टॉक असतात किंवा अंडर व्हॅल्यूड स्टॉक असतात हे कुठेही उपलब्ध असतात, ते कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये उपलब्ध असतात, कुठल्याही मार्केट कॅप सेगमेंटमध्ये उपलब्ध असतात, large cap, mid cap, small cap, कमी किमतीतले शेअर कुठेही असू शकतात. तर त्यामुळे फक्त तुम्ही कमी किमतीचे शेअर किंवा अंडर व्हॅल्यूड शेअर जेव्हा तुम्ही आपल्या पोर्टफोलिओमध्ये टाकता ते ऑटोमॅटिकली डायव्हर्सिफिकेशन येऊन जातं. डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या इंडस्ट्रीजचे शेअर असतील, बऱ्याचशा वेगवेगळ्या मार्केट कॅप सेगमेंटचे शेअर असतील. दुसरा पॉईंट आहे की दुसरा मुद्दा आहे की twin benefit of earnings growth as well as re-rating of valuation multiples. Earnings growth म्हणजे काय, जेव्हा तुम्ही व्हॅल्यू स्टॉक खरेदी करता तेव्हा ती कंपनी वाढतच जाणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे ती कंपनी चांगली आहे, जरी ती आज कमी किमतीत उपलब्ध असली तरी कधी ना कधी त्यांचा बिझनेस हा नक्कीच चांगला चालणार आहे. आणि त्याच्यानंतर एकदा ते कंपनीनी चांगलं प्रॉफिट देणं चालू केलं की बाकीचे गुंतवणूकदार त्या कंपनीच्या शेअरकडे आकर्षित होतील आणि त्या कंपनीचे शेअर प्राईस अजून वाढेल. आणि फायनली हा डिसिप्लिन अप्रोच आहे. डिसिप्लिन म्हणजे काय, अत्यंत शिस्त असलेला किंवा शिस्तीत गुंतवणूक करण्याचा हा एक मार्ग आहे. त्याचे या गुंतवणूक पद्धतीचे स्वतःचे काही नियम आहेत, नियमाच्या चौकटीत राहूनच ती गुंतवणूक करावी लागते. तर बरेचसे जे फंड आहेत व्हॅल्यू फंड, यांचे जर तुम्ही यांच्या जर वेबसाईटवरती गेलात आणि बघितलं त्यांचं इन्व्हेस्टमेंट फ्रेमवर्क म्हणजे गुंतवणुकीची रणनीती, तर ती वेल डिफाईन्ड आहे. म्हणजे त्यांनी नीट ते डिफाईन केलं असेल की काही रेशो आहेत की या रेशोमध्ये असलेले स्टॉकच आम्ही घेऊ, प्राईज अर्निंग रेशो आहे, प्राईस बुक रेशो आहे, अजून बरेचसे पद्धती आहेत. तर या सगळ्यामध्ये जाणं आता शक्य नाही, कदाचित नंतर याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू. तर ही काही मुख्य कारणं आहेत व्हॅल्यू फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची. आणि हे एक उदाहरण दिलेलं आहे HDFC value फंडच्या पोर्टफोलिओचं, की जसं आपण बोललो डायव्हर्सिफिकेशन आणि व्हॅल्यू म्युच्युअल फंड्स. तर बघा इंडस्ट्री बघा, जवळपास एक 10-15 इंडस्ट्री असतील, मात्र इथे त्यांनी टॉप 10 दिलेले आहेत. Financial services, IT, healthcare, automobile. तर बऱ्याचशा इंडस्ट्रीच्या शेअरमध्ये तुमचे पैसे गुंतवले जातात. आणि उजव्या साईडला जर तुम्ही बघितलं तर टेबल दिलेलं आहे मार्केट कॅप सेगमेंट. तर लार्ज कॅपमध्ये जवळपास 68% आहे, मिड कॅपमध्ये 14% आहे, स्मॉल कॅपमध्ये 17% आहे. तर व्हॅल्यू फंडमध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा तुम्हाला हे डायव्हर्सिफिकेशन मिळतं. आता हे डायव्हर्सिफिकेशन बाकीच्या सुद्धा बऱ्याच कॅटेगरीमध्ये मिळतं, मात्र या कॅटेगरीची खासियत हीच आहे की शक्यतो अंडर व्हॅल्यूड शेअरमध्ये गुंतवणूक केली जाते. तर आता बघूया व्हॅल्यू कॅटेगरीने रिटर्न काय दिलेले आहेत, परतावा काय दिलेला आहे. तर हे काही मुख्य इक्विटी फंडांच्या कॅटेगरी मी इथे दाखवलेल्या आहेत. जर तुम्ही बघितलं इक्विटी व्हॅल्यू ओरिएंटेड कॅटेगरी जी आहे आणि याच्यात आपल्याला लांब दीर्घ कालावधीचाच परतावा बघावा लागतो, कारण की जसं मी सांगितलं की कदाचित छोट्या कालावधीमध्ये व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंट चांगले रिटर्न देणार नाही. जरी इथे दिलेले आहेत, जर गेल्या 3 वर्षाचं रिटर्न त्यांचा जवळपास 19% आहे, 5 वर्षाचं 23% आहे. आता 10 वर्षाचाच आपल्याला बघावं लागेल, तर 10 वर्षात त्यांनी सरासरी 14% दरवर्ष या दराने परतावा दिलेला आहे, जो खूप चांगला आहे. 12%च्या वरती परतावा केव्हाही चांगला असतो प्युअर इक्विटी म्युच्युअल फंडांमध्ये. आणि लक्षात ठेवा, हा सरासरी परतावा आहे. कित्येक फंड असे असतील ज्यांनी याच्यापेक्षा जास्त दिला आहे, कित्येक फंड असे असतील ज्यांनी याच्यापेक्षा कमीसुद्धा दिलेला आहे. आणि इकडे हे सांगणं पण जरुरी आहे की हा हिस्टॉरिक रिटर्न्स आहेत, काही गॅरंटी नाही की फ्युचरमध्ये सुद्धा असेच रिटर्न येतील. तर हे काही चांगले म्युच्युअल फंड्स आहेत. चांगले म्हणण्यापेक्षा काही मुख्य म्युच्युअल फंड जे माझ्या माहितीतले आहेत. अजून बरेचसे व्हॅल्यू म्युच्युअल फंड आहेत. प्रत्येक म्युच्युअल फंड कंपनीचा स्वतःचा एक व्हॅल्यू फंड असतो. तर हे काही मी इथे लिस्ट केलेले आहेत, त्याचे परतावे बघितले. जर तुम्ही 10 वर्षाचा बघितला तर एक ऑन अन ॲव्हरेज 14%, 14, 14.5% या 3-4 फंडांनी परतावा दिलेला आहे, जो खूप चांगला आहे. तर जर तुम्हाला म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करण्याची इच्छा असेल आणि त्याविषयी काही माहिती किंवा अजून मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही मला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा माझा व्हॉट्सॲप नंबर आहे 9757309269, किंवा उजव्या बाजूला जो QR code दिलेला आहे तो स्कॅन करून तुम्ही फंड्स बाजार ॲप डाउनलोड करू शकता. त्याच्यावरती तुम्ही रजिस्टर करा आणि तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करू शकता. जर तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे जी तुम्हाला फंड्स बाजार वेबसाईटवरती घेऊन जाईल आणि नंतर तुम्ही वेबसाईटवरती रजिस्टर करून स्वतः म्युच्युअल फंडांमध्ये गुंतवणूक करू शकता. तर हा व्हिडिओ होता व्हॅल्यू इन्व्हेस्टमेंट या फिलॉसॉफीविषयी. अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत इंटरेस्टिंग अशी फिलॉसॉफी आहे. मी तुम्हाला याचे जे बेसिक्स आहेत ते एकदम अत्यंत सोप्या शब्दांमध्ये समजावून देण्याचा प्रयत्न केला आहे. पाहत राहा हा चॅनल, सबस्क्राईब करा या चॅनलला. पुढे सुद्धा आपण अशाच बऱ्याच कॅटेगरीविषयी किंवा इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट्सविषयी व्हिडिओ बनवू. धन्यवाद.